शासकीय एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेत आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाण या शाळेनं 100% निकालाची परंपरा कायम ठेवत राज्यात एकाच शाळेचे सर्वाधिक विद्यार्थी अ श्रेणीमध्ये येण्याचा नवा विक्रम प्रस्थापित केला. या परीक्षेसाठी शाळेचे एकूण 889 विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. ए श्रेणीमध्ये 559 विद्यार्थी, बी श्रेणीमध्ये 227 विद्यार्थी आणि सी श्रेणीमध्ये 103 विद्यार्थी निवडले गेलेत. महाराष्ट्र राज्य कला संचालनाद्वारे एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षा अर्थात रेखाकला परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षांचा उत्तम सराव शाळेमध्ये करून घेण्यात येतो. या यशवंत विद्यार्थ्यांना प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगे सर यांच्या मार्गदर्शनातून कला शिक्षक Mangesh Rahane sir, Chaudhari Avinash More sir, Gaikwad sir, Karde sir यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व यशवंत विद्यार्थ्यांचं परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह खूप खूप अभिनंदन आणि कौतुक केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.